तर राम राम मंडळी, गावाकडची वाट चॅनलमध्ये तुमचं स्वागत आहे. तर मित्रांनो, दिवाळीचा दिवस आहे तर आणि दिवाळीचा पदार्थ बनवायला चालू आहे. तर आज आपण काय पदार्थ बनवणार आहे ते बघू.
शेवचं लाडू, बेसन पिठाची शेव पाडायची, हां, त्याचं लाडू बनवायचा.
त्याचा लाडू. हम्म.
तर त्यासाठी फक्त एक किलो बेसन पीठ घेतले आणि ते फक्त पाणी टाकून मळायचं, ह्यात काहीच टाकायचं नाही,
हां, बेसनामध्ये काही टाकायचं नाही,
काही नाही टाकायचं, फक्त पाणी घालून मळून घे.
साखर नाही, चटणी नाही.
<laughs> तिखट लाडू करायचे तर काय का खायचेत. पीठ आपलं मस्त घट्ट असं मळून घेतलंय, तेल तापायला ठेवलंय. शेवगा कोरडा झालाय, धुवून घेतलेला, पण थोडासा वल्ला करून घ्यायचा आणि भरून घ्यायचा. तेल तापलंय चांगलं, आता शेव काढून घेऊ. शेव चांगली तळून झाली, आता काढून घेते मी. शेव चांगली तळायची म्हणजे लाडू जास्त दिवस टिकतात आपलं, नाहीतर आपल्याला शेव असा हाताने पटकन चुरवाई येण्यासाठी आपण काय करतो, जरा कच्ची काढली जाते कधी कधी, तर ती लाडू खराब होतात, आतनं बुरा लागतो, जास्त दिवस टिकत नाही. आणि शेवाचा लाडू ही जास्त दिवस टिकवण्यासाठी शेव चांगली तळूनच घ्यायची आपल्याला. इकडं शेव तळेपर्यंत आपण हे शेवाचा भुगा करून घ्यायचा. आता इथे काढून ठेवलेली ही सुद्धा गार झाली, गार म्हणजे कोमट झाली, पूर्ण गार झाली तर मग ती शेव चांगली बारीक होत नाही.
तर अशी अशा प्रकारे आपण सगळी शेव काढून घेऊ. आता एक किलो पिठाची शेव काढून घेतली आपण. इकडं तळायचं झालंय. तर एक किलो पिठाला एक किलो साखर घेतली. साखर भिजेल एवढंच पाणी घालायचं आणि चुलीवर ठेवायचं. पाणी काही कमी जास्त झालं तरी चालतं. पाणी जास्त झालं तर उशीर लागतो पाक व्हायला, कमी असलं तर पटकन होतो, पण जास्त ढवळत बसावं लागतं त्याला. खाली पातेल्याला साखर चिकटून बसती. तर पाक होस तर आपण शेव चांगली चुरून घेऊ राहिलेली. पाक आपला तयार झालाय. एक चमच्याभर आपण वेलची पूड टाकून घेऊ. काजू, बदाम, मनुका हे पण टाकून घेऊ आणि मिसळून घेऊ. पाक आपला चांगला तयार झालाय. असं सोडला की शेवटची अशी तार लागती. ह्याच्या पुढे गेला तर साखर तयार होती. थोडा थोडा करत मिसळायचा.
चांगलं मिसळून घेऊ आता ही. आता पाक थोडा आपल्याला जास्त वाटतो, पण एक दोन चार मिनिटं असं जर ठेवलं तर सगळी शेव आपली पाक वसून घेतो. हो का, असा पाक ह्याच्यातनं पडतोय खाली, इतका पाक वतलाय तरी सुद्धा हा ही पण पाक आपण सगळा वतणार आहे, कारण मापातच होते. शेवणी सगळा पाक पिळून घेतलाय. एकदा चांगलं मिसळून घेतलं. आता लाडू बांधून घेऊ. लाडू बांधून झाला की थोडासा असा गरगर हातात फिरवायचा, म्हणजे गोल होतो. तर ही शेवाचा लाडू बांधून तयार झालेत आपलं. तर व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा आणि आपण इथनं पुढं दुसरी रेसिपी बघणार आहे ती करू. शेवाचे लाडू बनवून झालेत आपलं. तर आता मी करणार आहे बेसनाचा लाडू. अर्धा किलो बेसन घेतलंय त्यासाठी पाव किलोपेक्षा थोडीशी दोन चमचे साखर जास्त घेतलेले, त्याची पावडर करून घेतली. आणि इकडे तूप घेतले, तूप अंदाजेच घेतलेलं आहे. तर बेसन घेतानाच मी कढईत घेतले. एक चार चमचे तूप घालून घेते आणि चांगलं पिठामध्ये मिसळून घ्यायचं खालीच. आता तूप आणि बेसन चांगलं मिसळून घेतलंय तर बेसन असं झालंय बघा. आता ही कढई आपण असेच चुलीवर ठेवून घेऊ. आणि आता ह्याला सारखं असं हलवतच राहायचं, खाली बेसन करपू द्यायचं नाही. जाळ आपला पहिल्यांदा जरा थोडा आहे, पण परत मी कमी करणार आहे.
मस्त आता दहा मिनटं चांगलं भाजून घेतलंय बेसन. आपण जेवढं चार चमचे तूप टाकलं होतं आधी त्या तुपात, पण तूप मी चमचे कसं टाकलं होतं, असं आळलेलं तूप आहे आणि फुल भरून घेतलं होतं. तसंच अजून एक दोन चमचे आता घालू आणि अजून एक पाच मिनटं भाजू. बेसन आता आपलं चांगलं भाजलं या आणि एकूण दहा चमचे मी तूप टाकले याला. आता खाली उतरून घेते जरा, कारण जाळ लागलाय. परत खाली थोडा वेळ फिरवते. एकदम चांगलं भाजलंय बघा आता. आता थोडासा पाण्याचा सडाका द्यायचा, म्हणजे खाताना टाळ्याला चिटकत नाही. आणि परत एक दोन तीन मिनिटं चांगलं भाजून घ्यायचं. आता पीठ भाजून चांगलं तयार झालंय, खाली काढून घेऊ. पीठ असं तूप सोडायला लागलंय साईडला असं वाटायला लागलं आता. अशा अवस्थेत आपण पीठ खाली काढून घ्यायचं. आता ह्याला थोडंसं कोमट होऊन द्यायचं. पीठ आता कोमट झालंय, त्यात वेलची पावडर टाकून घेऊ. थोडं मिसळून घेते आधी. आणि पिठी साखर घालायची. मी दोन चमचे जास्त घेतलं होतं, ते साईडलाच ठेवते जरा काढून. आधी पाव किलोच टाकते, अर्धा किलो पिठाला. आता हे चांगलं मिसळून घ्यायचं, एक जीव करायचं चांगलं. चांगली साखर मिसळली आता. लाडू वळा येतात का बघू. पीठ कोमटच लागते अजून सुद्धा हाताला थोडंसं. छान वळा येते ते लाडू. थोडं हातात असं फिरवलं की त्याला आकार पण चांगला येतोय. तर असंच वळून घेते मी लाडू आता.
तर आपलं दोन प्रकारचं लाडू तयार झालेला आहे. तर एक म्हणजे बेसन लाडू, जी टाळ्याला चिटकते, तर पण हे कसं झालं ते मला माहीत नाही, कदाचित टाळ्याला चिटकणार नाही. तर
खाऊन बघा,
ते खरे बघ रे खाऊन
खाऊन बघा की, धरा तुम्हीच बघा.
बघू. तर मित्रांनो तुम्ही पण हे करून बघा.
हा पण देऊ एक.
नाही नको, हम्म चांगलं झालं ते,
टाळ्याला चिटकतात का? पाण्याचा सडाका दिल्यामुळे टाळ्याला अजिबात चिटकत नाही, नाही ते चिटकत.
नाही चिटकत. आणि ती डाळीचं लाडू बी टाळ्याला चिटकत नाही, तर तिथं टाळ्याला चिटकतच नसते, तर पण चवीला एकदम भारी आहे.
ती चवीला एकदम चांगलं लागतात.
तर आणि बेसन लाडू खाल्ला की डाळीचा लाडू खायचा म्हणजे दोन्ही मस्तपैकी एकदम चव भारी होती त्याची. <laughs>
तुमच्या मनाचं आहे कल्पना, ते तसं नाही.
तर व्हिडिओ तुम्हाला जर आवडला असेल तर लाईक करा, सगळ्यांना शेअर करा, तुमच्या जवळच्या मित्रांना मैत्रिणींना व्हिडिओ पाठवा. धन्यवाद.